नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पंधरा फेब्रुवारी शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील महिला आणि बालविकास विभाग राज्यात चर्चेत आला आहे. या योजनेवर आता सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे ओढले. मोफत पैसे वाटपाच्या योजनेमुळे लोकांना परजीवी करायचे का, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केली. तसेच अनेक स्वाभिमानी महिलांनी आम्हाला तुमचे पंधराशे रुपये नको, आमच्या हातात हक्काचे काम द्या, अशीही मागणी केली होती. अशा स्वाभिमानी भगिनींसाठी महिला आणि बालविकास विभागाने मेगा भरतीची घोषणा केली आहे. महिला व बालविकास विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती होणार आहे. या विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत मंत्रालयातील दालनात मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यावेळी महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. येत्या एकोणवीस फेब्रुवारीला साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीनिमित्त केंद्र सरकारने राज्य सरकारला विशेष सूचना दिल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रा काढण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणवीस फेब्रुवारीला सकाळी साडेसात वाजता या पदयात्रेचे व्हर्च्युअल पद्धतीने उद्घाटन करतील. त्यांच्या हस्ते उद्घाटन आणि मार्गदर्शन झाल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात सकाळी साडेआठ वाजता पदयात्रेला सुरुवात होईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महायुती सरकारने घेतलेल्या मुलींच्या फी माफीसाठी राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील ॲक्शन मोडवर आले असून आज त्यांनी पुण्यातील गरवारे महाविद्यालयास अचानक भेट देऊन मुलींच्या फी माफी निर्णयाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. तसेच राज्यातील शंभर महाविद्यालयांना अचानक भेट देणार असल्याचा मानसही त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे पाटील यांनी पंधरा फेब्रुवारीपासून साखळी उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे आजपासून राज्यभर मराठा समाजाचे साखळी उपोषण सुरू होणार होते. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत साखळी उपोषणाला स्थगिती दिली. पुढील दहा पंधरा दिवसांसाठी उपोषणाला स्थगिती दिल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. जरांगे पाटील म्हणाले की उपोषण केले त्यावेळी सरकारने दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी होत नसल्याचे साखळी उपोषणाचा इशारा देण्यात आला होता. मात्र सरकारने दिलेल्या आश्वासनापैकी दोन आश्वासने पूर्ण केली आहेत. त्यामध्ये शिंदे समितीला मुदतवाढ दिली.
गॅजेट लागू करू म्हणून उल्लेख केला आहे. त्यामुळे उपोषण दहा ते पंधरा दिवस पुढे ढकलले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात प्रवास करण्यासाठी एस टी हे मुख्य साधन आहे. राज्यात शेकडो एस टी बस आगार असून त्यांची हजारो एकर जमीन आहे. आता राज्य सरकारकडून पी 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 मॉडेलचा आधार घेत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या तीन हजार तीनशे साठ एकर जमिनीवर खाजगी बिल्डर्सच्या माध्यमातून विकास करण्यासाठी आमंत्रित केले जाणार आहे. काही यासाठी राज्य सरकार लवकरच एकशे पन्नास निविदा काढणार आहे, अशी माहिती रा राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. मुंबई येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते.